नाही आहे, पण इंग्रजीला पायघड्या घालायच्या, बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकायचं, इंग्रजीला पायघड्या घालायच्या आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं भारतीय भाषांना विरोध करायचा.
पहिलीपासून ते पाचवी पर्यंत ही हिंदी सक्ती आम्हाला नकोय. आणि आम्ही जेव्हा या पद्धतीने बोलत असतो तेव्हा आम्ही श्रीमंतांच्या पोरांबद्दल बोलत नसतो.
कुणाची मुलं कुठल्या शाळेत शिकतात म्हणून मातृभाषेला विसरा असा आरोप करणं योग्य नाही, असं माझं स्पष्ट मत.
आम्हाला हिंदीचाही अभिमान आहे, या भारतातल्या प्रत्येक भाषेचा अभिमान आम्हाला आहे, या भारतीय भाषांचा आम्हाला अभिमान आहे. अरे आम्ही हिंदीचा विरोध करून इंग्रजीला पायघड्या घालणारे लोक नाही आहोत. आम्हाला अभिमान भारतीय भाषेचा आहे. हो, इंग्रजी भाषा आवश्यक आहे म्हणून शिकली पाहिजे, त्याचा आम्हाला विरोध नाही आहे, पण इंग्रजीला पायघड्या घालायच्या, बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकायचं, इंग्रजीला पायघड्या घालायच्या आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं भारतीय भाषांना विरोध करायचा, हा विरोध आम्ही सहन करणार नाही. या ठिकाणी समिती तयार केली आहे, कोणाच्याही दबावाला बळी न पडता महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांच्या हिताचं जे असेल तो निर्णय आम्ही घेऊ. मराठी माणसाचं हित आमच्या पुढे आहे.
कुठल्या शाळेत जावं, कुठं शिकावं हे काय कोणाला विचारून कुठेही केलं जात नाही. आमच्या सगळ्यांचं मत काय होतं की तुम्ही हिंदी सक्ती जी करत आहात पहिलीपासून ते पाचवी पर्यंत ही हिंदी सक्ती आम्हाला नकोय. आणि आम्ही जेव्हा या पद्धतीने बोलत असतो तेव्हा आम्ही श्रीमंतांच्या पोरांबद्दल बोलत नसतो, नेत्यांच्या पोरांबद्दल बोलत नसतो. गरिबाच्या मुला मुलींना कुठेही त्या ठिकाणी अडचण आली नाही पाहिजे या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी आम्ही बोलत असतो. आणि ते बोलत असताना तुम्ही जर वेगळ्या पद्धतीचं राजकारण आणणार असाल हे कितपत योग्य आहे? मग आपण असं करूया की या देशामध्ये असणारे जे सर्व खासदार आहेत, या अख्ख्या राज्यामध्ये असणारे सगळे सगळे आमदार आहेत, जे सगळे नेते आहेत, जे कोणी असतील त्यांच्या सगळ्या परिवाराचा डेटा तिथं काढू. मग हे कुठं थांबणार? आपण पॉलिसीवर बोलत असताना व्यक्तिगत लेवलला जाऊन कधी बोलत नसतो. आपण पॉलिसीवर बोलत असताना सामान्य लोकांच्या मुलामुलींना काय महत्वाचं आहे हे बोलणं तितकंच त्या ठिकाणी महत्वाचं आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच आम्ही बोलत असतो. पण झालं असं आहे की जी आर मागे घ्यावा लागला, दिल्लीवरनं आलेला आदेश हा कुठेतरी तसाच तसा राब-, राबवता आला नाही, यामुळे काही नेत्यांचा इगो तिथं कुठेतरी हर्ट झालेला आहे, त्यांना त्या बाबतीत वाईट वाटतंय आणि वाईट वाटत असल्यामुळे काहीतरी बोलायचं म्हणून बोलून जायचं असं कुठेतरी धोरण सरकारने अवलंबलंय असं आम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी वाटतं.
असं आहे की गुजरातची मंडळी सीबीएसई शाळेमध्ये जातात, त्यामुळं त्यांना भाषेचा अभिमान नाही आहे का? त्यांना का लागू करत नाही मग हिंदी? म्हणून कुणाची मुलं कुठल्या शाळेत शिकतात म्हणून मातृभाषेला विसरा असा आरोप करणं योग्य नाही, असं माझं स्पष्ट मत आहे.